आपण पाहत आहात की नीट दोन हजार पंचवीसला ज्यांनी दिली होती आणि महाराष्ट्राचा M B B S B D एसचा जो फर्स्ट राऊंड झालेला आहे त्याचा college wise Cutoff. तर हे प्रथम आपल्याला all India rank, mark, S M L, त्याची कास्ट कोणती आहे तो कोठा, टाईप म्हणजे गव्हर्मेंट किंवा प्रायव्हेट कॉलेज आहेत आणि कोर्स म्हणजे एम बी बी एसचा फक्त आपण सांगत आहे या याच्यात. आणि आपल्याला हे कॉलेज कोड आणि कॉलेजचे नाव, तर आपल्याला हे सर्व स्क्रीनमध्ये, कारण हे भरपूर सदोतीस पेजेस असल्यामुळं जवळपास आपल्याला फास्ट थोडे दाखवावं लागणार आहेत. तर यामध्ये सर्व काही स्क्रीनवर मी दाखवू शकणार नाही आहे, बऱ्याच पद्धतीत आपण पाहून पाहून घ्यायचं आहे. यामध्ये mark, S M L, quota, government, private आणि कॉलेज कोड कदाचित दिसेल, पूर्ण नाव दिसणार नाही. तर आपण हे पाहून घ्या, जरा स्पीडमध्ये दाखवावं लागणार आहे कारण पेजेस भरपूर आहेत, तर लवकर पाहून घ्यायचं आहे प्रत्येकाने. थोडा कटऑफ प्रत्येक कॉलेज वाईज आहे फर्स्ट राऊंडचा आणि यानुसारच इन्स्टिट्यूट कोटाचा पण प्रायव्हेटचा आहे. तर यानुसार आपण जे चॉईस फिलिंग करायची आहे सेकंड राऊंडला, ते सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करता आपल्याला हा महत्त्वाचा ठरणार आहे. त्याचबरोबर जी सीट मॅट्रिक्स येणार आहे ती पण महत्त्वाची ठरणार आहे, कारण सेकंड राऊंडला तरी कॉलेजच्या सीट किंवा कॉलेज वाढण्याची शक्यता नाही, त्यामुळे या कटऑफचं खूप महत्त्व आहे. तर आपण हा college code, cutoff, category, government, private, mark हे पाहून घ्या. थोडंफार स्पीड असेल तरी पण थोडं समजून घ्या. कास्टनुसार कॉलेज कोणते भेटलेले आहेत प्रत्येकाला. ज्यांना आतापर्यंत कॉलेज अलाउड नाही त्यांना चॉईस फिलिंगच्या वेळेस हा महत्त्वाचा आहे. तसंच ज्यांना कॉलेज सेकंड राऊंडला ज्यांनी रिटेन्शन दिलं नाही, चॉईस फिलिंग करायची आहे, त्याकरता पण हा कटऑफ महत्त्वाचा भाग बजावणार आहे की कोणत्या कॉलेजला किती कटऑफ आला आहे, आपण कोणते कॉलेज चॉईस करायला पाहिजेत सेकंड राऊंडला, हे आपल्याला या कटऑफनुसार आपल्याला कळणार आहे. तर तरी पण आपण हा कटऑफ पूर्ण गव्हर्मेंट, प्रायव्हेट कॉलेजच्या चॉईस, मार्क, कॉलेज कोडनुसार पाहून घ्या आपल्या प्रत्येकाने आपापल्या कास्टनुसार, आणि त्यानुसार आपला डिसिजन सेकंड राऊंडला घेता येणार आहे. सेकंड राऊंड चॉईस फिलिंगच्या वेळेस महाराष्ट्रात यावर्षी ज्यांनी फर्स्ट राऊंडला कॉलेज अलाउड झाले ते थर्ड राऊंडपर्यंत जाऊ शकता, रिटेन्शन न भरता प्रत्येक राऊंडला चॉईस फिलिंग करून. थर्ड राऊंडनंतर फोर्थ राऊंडला जाता येत नसतं. ज्यांना थर्ड राऊंडला कॉलेज अलाउड झालं त्यांना तिथंच क्लोज आहे, तुम्ही भले जॉईन व्हा नका होऊ. त्यामुळे थर्ड राऊंडपर्यंत तर नक्कीच जे कॉलेज अलाउड झाले त्यांनी जाऊ शकतात. थर्ड राऊंडला कॉलेज सीट वाढणार का काय ते भविष्यात कळेल, त्यावेळेस आपण सांगू काय कॉलेजला सीट वाढतील किंवा कॉलेज वाढतील. तर हे सर्व कटऑफ आपण पाहून घ्यायचं आहे. कॉलेज कोड वगैरे आपण आणि मार्क, एस एम एल.
फोर्थ राऊंडला त्यांना चान्स आहे ज्यांना थर्ड राऊंडला कोणतेही कॉलेज अलाउड झालं नाही किंवा ते कुठेही जॉईन नाही आहे, तर अशांनाच फोर्थ राऊंड आहे. आणि महाराष्ट्रात यावर्षी परत फिफ्थ म्हणजे स्टे वॅकन्सी टू हा स्पॉट होण्याची शक्यता आहे, कारण सर्वांनी फक्त त्यांनी तसं ब्राउचरमध्ये टाकलेलं आहे सी ई टी सेलने की फिफ्थ राऊंड हा जर जागा व्हॅकंट राहिल्या तर होऊ शकेल. या पद्धतीत आहे कटऑफ. आता थोडा स्पीडली दाखवावं लागत आहे कारण थोडे पेजेस जास्त आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि कटऑफ प्रत्येक कास्टचा इतका जे की मी प्रत्येकाचा सांगणं शक्य नाही आहे, आपण प्रत्येकाने वाचून घ्यायचं आहे. तुम्हाला वाचण्यासाठी मी थोडे स्लो स्पीड करत आहे. तर प्रत्येकाने हा कटऑफ झूम करून स्टॉप करून व्हिडिओ बघू शकतात नंतर. या पद्धतीत आहे. हा व्हिडिओ कमीत कमी करण्याचा प्रयत्न करत असलो तरी पण सर्व कास्टचा कटऑफ असल्यामुळं खूप मोठा होत आहे, तरी पण सर्वांनी हा व्हिडिओ पाहून घ्या. मी प्रायव्हेट गव्हर्मेंट सर्व कॉलेजचा कटऑफ या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा कटऑफ सर्वांनी व्यवस्थितशीर पाहून घ्या.